आणि या पत्रकामध्ये राजसाहेबांच्या आदेशाने सगळ्यांना विनंती केली आहे की पाच तारखेला येताना कोणीही पक्षाचा बिल्ला, झेंडा, चिन्ह, मफलर, टी शर्ट, पक्षाचं नाव असलेलं हे कोणीही त्याचा वापर करू नये, कारण हा शेवट मराठी माणसाच्या विजयाचा मेळावा आहे, हा कुठल्याही पक्षाचा मेळावा नाही आहे. त्या पद्धतीचे सूचना होत्या, त्या सूचनांच्या संदर्भातलं हे पत्रक काढलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई.
सर, अ, खरं तर मीरा रोडमध्ये जे ते हिंदीच्या मुद्द्यावरून वापस वाद झाला होता आणि आज मनसे विरोधात जे ते मीरा रोडच्या जे व्यावसायिक आहेत त्यांनी मीरा रोडची दुकानं बंद केलेली आहेत. त्या घटनेकडे कसं बघता?
मला असं वाटतं ही पूर्ण घटना पहिले आपण समजून घेतली पाहिजे की काय झाली ती. त्यावेळेला हिंदी सक्तीचा जेव्हा जी आर रद्द केला गेला त्यावेळेला मीरा भाईंदरमध्ये आमचे पदाधिकारी मिरवणूक काढत होते, विजयाचा जल्लोष करत होते. कोणतरी मला वाटतं दोन तीन लोक तिथे त्या दुकानामध्ये पाण्याची बॉटल घेण्यासाठी तिकडे गेले, तर त्या दुकानदारांनी आमच्या पदाधिकाऱ्यांना विचारलं की क्या हुआ, आप क्यों काय ये कर रहे हो. त्यांनी सांगितलं की हिंदी भाषेची सक्ती जी होती तो जी आर रद्द केलाय म्हणून आमची विजयी मिरवणूक चालली आहे. तर तो दुकानदारांनी आगाऊपणा करून आमच्या पदाधिकाऱ्यांना विचारलं, मीरा रोड में मराठी का चलती है या तो हिंदी ही चलती है. त्याच्यावरनं बाचाबाची झाली. तो अख्खा व्हिडिओ आहे, मला असं वाटतं आपण व्हिडिओचा फक्त मारतानाचा पार्ट दाखवत आहे, त्याच्या आधी त्यांनी काय आगाऊपणा केला आहे तो पाहिजे तर तो व्हिडिओ मी आपल्याला पाठवतो, त्याच्यात आपण बघा कशा पद्धतीने मुजोरपणे तो बोलतोय. आणि जिथे मुजोरपणा दाखवतील तिथे मग आम्ही हात जोडून विनंती करतो, जर नाही ऐकलं तर हात सोडून करतो. ही आमची पक्षाची भूमिका आहे.
पुण्यात
संदीपजी, पण हे सगळं होत असताना मराठी भाषेसाठी मनसे ग्राउंडवरती एवढी चळवळ उभी करत असताना आता हिंदी भाषे भाषिक जे आहेत मीरा रोडमध्ये ते सगळे रस्त्यावरती उतरलेले आहेत, मनसेच्या विरोधामध्ये आंदोलनाची भूमिका घेतात आणि त्यामध्ये काही शिवसेनेचे
जास्त जवळ जाऊ जवळ नको जाऊ, जवळ
आज
लोक आहेत,
नको जाऊ,
असल्या गोष्टींना आम्ही भीक घालत नाही.
भाजपचे लोक आहेत,
जवळ नका जाऊ.
मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न पडला केला तर कानाखालीच पडेल.
पण शिवसेना आणि भाजपचा भाग असलेले, पक्षाचा भाग असलेले लोक सुद्धा या आंदोलनामध्ये प्रमुख भूमिका निभावताना पाहायला मिळत आहेत.
अ, पुण्यात सुद्धा
मनसेची मीरा भाईंदरमध्ये भूमिका काय असेल?
निभावू नये त्यांना. नाही, आमची भूमिका मराठीच्या बाजूनी आहे आणि मराठी भाषेचा अपमान सहन केला जाणार नाही, हीच आमची भूमिका आहे.
पुण्यात सुद्धा राज ठाकरेंबद्दलचे जे काही आक्षेपार्ह पोस्टर लावण्यात आले होते त्याच्यानंतर मनसे आक्रमक झालेले. पुण्यात सुद्धा सतत असे मनसे तुमच्या पक्षप्रमुखांवर आणि अध्यक्षांवर असे.
आमच्या पक्षप्रमुखांवर कोणी वाईट साईड जर प्रतिक्रिया देत असेल तर त्याचे प्रतिक्रिया येणारच, क्रियेला प्रतिक्रियाही होणारच.
एक शेवटचा प्रश्न आहे. खरं तर बालकल्याण विभाग मंत्री जे आहेत ते म्हणतात की आम्ही खूप काही गोष्टी करतोय, पण आज मुंबईची आकडेवारी आलेली आहे आणि मुंबईत सगळ्यात जास्त कुपोषित बालकं आहेत असं समोर आलेलं आहे. धक्कादायक.
मी अहवाल बघितला नाहीये, मी बघून त्याच्यावर प्रतिक्रिया.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.